उद्या तुम्ही चर्चा करा.
हा, उद्या बैठकीत चर्चाच आहे, त्यासाठी ठेवलेली आहे.
सांगा हां, पण काय मुंबई महिन्याचा विषय तुम्ही जसं म्हणता की आमचं ऐकत पण बाकी दुसरे दोन पाचशे हजार रुपये दुसरे येऊन काही करत बसले तर काय फरक पडतो? आणि ते झालेलं काम अजून ते लांबणी पडायचं, उगाच कुठेतरी भडकवायचा विषय. काल ते इतके खुश आहेत, इतके फोन त्यांचे, शेवटी त्यांचं लोकायुक्ताचं आपण केलं ना काल, शेवटी सांगितलं समजा फार थोडा लेट झालं त्यांचंही, दहा बारा पंधरा वर्ष लढा होता त्यांचा लोकपालाचा, लोकायुक्ताचा.
हम्म. हम्म. हो.
केंद्रामध्ये तेही झालं. लोकायुक्ताचं यासाठी होत नव्हतं की विधान परिषदेमध्ये आमची मेजॉरिटी नव्हती, आता मेजॉरिटी झालेली आहे.
हम्म.
मागच्या वेळेला आम्ही विधानसभेत मेजॉरिटी होतो त्यावेळेला करून घेतलं होतं, देवेंद्रजी असताना मुख्यमंत्री, मधल्या काळात ते मग यांनी ते टाळलं. पण आता अण्णांचा आग्रह इतका होता की शेवटी आम्ही काल मंजूर करून घेतलं. झालं की नाही?
आयोगाचं काम सुरू झालंय का?
हा,
आयोगाचं काम सुरू झालंय का आपल्या आपल्या आता नाही माहिती.
कुठल्या आपलं सुरूच आहे ना, आपल्या आयोगाचं काम तर फुल फेसमध्ये चालू आहे, असं नाही ना?
रात्रंदिवस चालू.
हम्म.
अशी स्पीड कधीच नव्हती.
तुमच्या तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त माहिती आहे, एवढं लक्षात ठेवा.
बरं.
एवढं एवढं शब्द तुम्ही ऐकून घ्या. उद्या तुम्ही चर्चा करा.
हा, उद्या बैठकीत चर्चाच आहे, त्यासाठी ठेवलेली आहे.
सांगा हां, पण काय मुंबई महिन्याचा विषय तुम्ही जसं म्हणता की आमचं ऐकत पण बाकी दुसरे दोन पाचशे हजार रुपये दुसरे येऊन काही करत बसले तर काय फरक पडतो? आणि ते झालेलं काम अजून ते लांबणी पडायचं, उगाच कुठेतरी भडकवायचा विषय आणि ते बदनामी व्हायची असं होता का? जसं बीडला झालं की तिथे मला कोर्टाला तुम्ही म्हणता दुसऱ्या असेल, पण गळता असतं त्या लेकरा बाळांना बाहेरून कसं काढलं, ते वाचले कसे तरी, असं होतं का म्हणजे असं?
हे बघा, निर्णय तुम्हालाच घ्यायचा आहे, बाकी ठीक आहे.
नाही, मी आतापर्यंत चुकीचा निर्णय घेतलाही नाही आणि चुकीचं होऊ पण दिलं नाही.
हां, नाही नाही, हे बघा चार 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 सात हम्म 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 नाही नाही, बरोबर आहे.
आता तुम्ही इथं आलात म्हणून नुसतं भ्या नका म्हणू बरं का. काय होईल मग त्यांनी हा की यांनी सुरुवातीला यांनी विनाकारण अंबडला येऊन त्यांनी एकाचं दोन केल्यामुळे हे पांगत गेलं.
नाही नाही नाही, ते आम्हाला कळतं, असं नाही. हम्म हम्म
तरी मी शांततेचं आव्हान केलं. प्रत्येक जिल्ह्यात जाऊन मी मराठा समाजाने शांत राहा, कारण ओबीसी भाऊ ह्यो आपला भाऊच आहे.
काय शेवटी आपल्याला एकत्र राहायचं, सोबत राहायचं, असं नाही का?
गाव खेड्यात आपल्याला राहायचं. कोण येणार आहे भाऊ आमच्यामध्ये? लग्नाला वाढायचं असलं तरी आम्हाला एकमेकाच्या लग्नात वाढायला जावं लागतं.
मग मग कोणाचं कोणाचं हे राहतं का कोणाचं
कोणी वारलं तरी आम्हाला ओबीसी बांधवाला मराठा बांधवाला एकमेकाच्या मोतीत जायला लागतंय.
सोबतच राहावं लागेल.
आम्हाला शेतात अडचणी आल्या तरी तिथं पावसात जर कोण नसलं, काही संकट आलं तर एकमेकाला बांधाचे शेजारच आम्ही ओबीसी बांधव मराठा बांधव एकमेकाला उचलायला लागतो.
नाही तो काही
तुझा शिन बाबा एक दिवस बोंबलून, म्हणून मी रात्रंदिवस काय म्हणतोय, हा उत्तर मी फक्त त्याला देतोय, हे मान्य करणार मी एकट्याला, पण समाजाला ते समाजच होरपळतोय पुरा.
ठीक
घ्या काठ्यान घ्या कुऱ्हाडीन कसं, हे बरोबर नाहीये.
नाही,
एवढ्या मोठ्या उंचीच्या नेत्यानं एवढं मोठं भाषा बोलणं योग्य नाहीये.
कोण काट्या कुऱ्हाडी घेणार ठीक.
आमच्यासारख्या एखाद्या पोराने बोललं एखाद्या दिवस वाटतं चला ते पोरगळ बारगळ होते बोलले, तुमच्यासारख्या एवढ्या उंचीच्या माणसानं बोलणं म्हणजे प्रगल्भताच लक्षात येते लगेच तुमची काय.
हम्म आता शब्दाने शब्द वाढतो ते बंदच करू तरी जाऊ दे, ठीक आहे, बंद करून टाका, बंदच करून टाका.
नाही, आम्ही केलंच ते बंद, आम्ही त्यांचं नाव घेत नाही आता या चार पाच दिवसापासून.
मग हो ना.
हा, कारण आज धनगर बांधव आम्ही सुद्धा बांधाला बांध आहेत राज्यभर एकमेकाच्या, घराला घर आहेत आमचे.
हम्म आहे नाही सगळीकडे येते, बरोबर आहे.
एकामेकाला रात्री काही अडचण आली तर एकामेकाचे तर अहो भाऊ तुम्हाला शेवटचा शब्द सांगतो की ग्रामीण भागात ओबीसी बांधवाचं मराठ्यांचं इतकं आहे, की समजा उदाहरणार्थ शेजारी जर आपल्या धनगर बांधवाचं घर असलं किंवा वंजारी बांधवाचं किंवा मराठ्यांचे, तर चावी घराची त्याच्यापाशी ठेवून जाते शाळेतल्या पोराची.
मग कोण येतं? ते आता इतक्या वर्षाचं आपल्या आहे तर सगळी त्याच्याकडे आहे का आंदोलनामुळे
एवढा विश्वास आत्ताच आहे घराची. ते कधीच म्हणत नाही की हा धनगर बांधव याची ते किंवा कसं ठेवू, किंवा धनगर बांधव कधीच म्हणत नाही की मराठी ते चावी कशी ठेवू.
आता आरक्षण आरक्षणाचा विषय ज्याचा त्याचा आहे. धनगर मागतील त्यांचं, कोळी मागतील त्यांचं, माळी मागतील त्यांचं, मराठी मागतील त्यांचं, ते ठीक आहे.
पण त्यांचं तर भाऊ वेगळंच आहे ना.
जो आपापला हक्क आहे तो मागेलच सगळे, त्याला ठीक आहे ना.
बरं ह्यो ह्यो मग आम्ही कुठं नाही म्हणतो त्यांना, आमचा तर पाठिंबा दिला आहे.
तो तो त्याला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.